परळीच्या राजकीय रणधुमाळीत अचानक एक प्रचंड मोठं आणि धक्कादायक वक्तव्य समोर आलं, ज्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली. माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे यांनी भर प्रचार सभेत एका अशा व्यक्तीची आठवण काढली जो सध्या जेलच्या अंधाऱ्या कोठडीत आहे. कोण आहे ती व्यक्ती आणि खुद्द धनंजय मुंडे यांनी जाहीर सभेत त्या व्यक्तीबद्दल का बोलले? या एका वक्तव्यामुळे आता बीड जिल्ह्यातील राजकारणात एका नव्या आणि गंभीर वादाला तोंड फुटण्याची शक्यता निर्माण झाली. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Public Katta. परळीच्या प्रचार सभेत कार्यकर्त्यांची गर्दी उसळली होती. धनंजय मुंडे बोलत होते आणि वातावरण उत्साहाचं होतं. पण बोलता बोलता अचानक मुंडे यांनी आपल्या भाषणाचा रोख बदलला. त्यांचा आवाज काहीसा जड झाला आणि त्यांनी एक विधान केलं, आपला एक माणूस, आपला एक व्यक्ती आज आपल्या सोबत नाहीये याची जाणीव होते. हे विधान ऐकताच उपस्थितांमध्ये एकदम शांतता पसरली आणि त्यानंतर राजकीय चर्चा सुरू झाली. कारण ज्या व्यक्तीची आठवण काढण्यात आली होती तो वाल्मिक कराड हत्याकांडाच्या आरोपाखाली कारागृहात होता. मुंडेंनी या आठवणीचा संदर्भ परळीतील त्यांच्या जगमित्र कार्यालयाशी जोडला. हे कार्यालय मुंडेंच्या राजकारणाचं केंद्र होतं. ते म्हणाले की हे कार्यालय 24 तास गोरगरीब जनतेसाठी खुलं असायचं. जे काय असेल नसेल गोरगरिबाला आपण मदत करत होतो असं सांगताना त्यांनी आठवण काढली की याच जगमित्र कार्यालयात बसून वाल्मिक कराड मुंडेंच्या संपूर्ण राजकीय आणि सामाजिक कामांची सूत्र हलवत होता. प्रचार सभांची आखणी असो की कार्यकर्त्यांचा मेळावा किंवा वाल्मिक कराड हेच सारे काम अत्यंत निष्ठेने पाहत होता. तो मुंडेंच्या टीमचा आधारस्तंभ होता. येथे सर्वात मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे वाल्मिक कराड यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील मुख्य आरोपी. हा गुन्हा बीड जिल्ह्याच्या राजकारणात मोठा खळबळ माजवणारा ठरला. सध्या तो बीडच्या कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहे. एका गंभीर गुन्ह्यात तुरुंगात असलेल्या व्यक्तीची जाहीर सभेत आठवण काढणं हे राजकारणात सहसा होत नाही आणि हाच मुद्दा आता वादळाचं मूळ ठरला. धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराड यांची आठवण काढताना वापरलेले शब्द अत्यंत भावनिक होते. पण राजकारणात कोणतीही कृती केवळ भावनिक नसते. विरोधी पक्षांनी आणि राजकीय विश्लेषकांनी लगेचच हा प्रश्न उपस्थित केला आहे की मुंडेंना एका गंभीर गुन्ह्यातील आरोपीबद्दल एवढा कळवळा का? ही केवळ वैयक्तिक सहानुभूती आहे की कार्यकर्त्यांमध्ये विश्वास निर्माण करण्याची ही एक राजकीय चाल आहे? मुंडेंच्या समर्थकांमध्ये वाल्मिक कराड यांची अजूनही सहानुभूती आहे हे मुंडेंना चांगलंच ठाऊक आहे. मुंडेंनी आपल्या भाषणात आज 9-10 महिने झाले कार्यालय चालू आहे, काम सुरू आहे, हे सर्व सुरू असताना आपला एक व्यक्ती आपल्यासोबत नाहीये असा उल्लेख केला.
9-10 महिने हा स्पष्ट उल्लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. हा काळ वाल्मिक कराड तुरुंगात गेल्याचा अंदाजित काळ दर्शवतो. मुंडेंनी ही काळाची अचूक नोंद कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवून मी तुम्हाला आणि तुमच्या बलिदानाला विसरलेलो नाही हा संदेश अत्यंत प्रभावीपणे दिला. मुंडेंच्या या वक्तव्यामुळे विरोधी पक्षाचे नेते आता मुंडेंवर थेट हल्ला चढवत आहेत. एका हत्याकांडातील आरोपीची आठवण काढणं हे गुन्हेगारी प्रवृत्तीला अप्रत्यक्ष पाठिंबा देण्यासारखं आहे, असा आरोप विरोधक करत आहेत. या वक्तव्यामुळे मुंडेंवर नैतिक आणि राजकीय दबाव वाढणार आहे. आगामी काळात हे वक्तव्य एक महत्त्वाचा मुद्दा बनेल यात शंकाच नाही. वाल्मिक कराड हा मुंडेंच्या संघटनेतील एक मजबूत आणि निष्ठावान दुवा होता. त्यांच्या तुरुंगवासामुळे संघटनेच्या कामावर आणि कार्यकर्त्यांच्या मनोबलावर परिणाम होणं स्वाभाविक आहे. धनंजय मुंडे यांनी जाहीर सभेत वाल्मिक कराड यांची आठवण काढून कार्यकर्त्यांना एक शक्तिशाली भावनिक संदेश दिला. तो संदेश असा आहे की तुम्ही माझ्यासाठी किती महत्त्वाचे आहात हे मला माहीत आहे. संघटना तुमच्यासोबत आहे, आम्ही तुमच्या बलिदानाला विसरणार नाही. हे वक्तव्य भावनिक दिसत असलं तरी यामागे एक मोठा राजकीय मास्टर स्ट्रोक दडलेला असू शकतो. राजकारणात निष्ठावान कार्यकर्त्यांचे मनोधैर्य टिकवून ठेवणं अत्यंत महत्त्वाचं असतं. मुंडेंनी हे विधान करून त्यांच्या निष्ठावान कार्यकर्त्याच्या मनात विश्वास आणि संघटनेबद्दल अधिक आपुलकी निर्माण केली. ज्या कार्यकर्त्यावर संकट आलं आहे त्याच्या पाठीशी त्यांचे नेते ठामपणे उभे आहेत हा संदेश प्रभावीपणे पोहोचतो. राजकीय नेत्यांनी नेहमी कायद्याचे राज्य आणि नैतिकतेची बाजू जपायला हवी अशी अपेक्षा असते. वाल्मिक कराड यांच्यावरील आरोप गंभीर आहेत आणि त्यांच्यावर न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. अशा स्थितीत एका मोठ्या नेत्यानं जाहीर सभेत त्यांची आठवण काढणं हे कायदा आणि नैतिकता यांच्या कसोटीवर तपासून पाहिलं जातं. यामुळे समाजातील काही स्तरांमध्ये नाराजी आणि टीका पोहोचण्याची शक्यता आहे. मंडळी, धनंजय मुंडे यांच्या या वक्तव्यामुळे परळीच्या राजकारणाला एक नवीन आणि वादग्रस्त दिशा मिळाली. या मुद्द्याचा वापर प्रतिस्पर्धा उमेदवार यांच्या विरोधात अत्यंत प्रभावीपणे करू शकतात. आता या वादावर मुंडेंकडून कोणताही खुलासा आलेला नाही, पण त्यांची ही चुप्पी देखील अनेक राजकीय अर्थ दडवून आहे. हा मुद्दा स्थानिक निवडणुकीत जनमत विभागणीचा आधार बनू शकतो. या संपूर्ण प्रकरणाकडे सामान्य नागरिक आणि मतदार नेमके कोणत्या दृष्टीने पाहतात हे महत्त्वाचं आहे. एका बाजूला निष्ठावान सहकार्यांबद्दल दाखवलेले ममत्व कार्यकर्त्यांना भावेल, तर दुसऱ्या बाजूला गुन्हेगारी आरोपीतील व्यक्तीबद्दल दाखवलेली सहानुभूती मतदारांना खटकू शकते. जनमत सध्या दोन टोकांमध्ये विभागलं जाण्याची शक्यता आहे. मंडळी, मुंडेंच्या या वक्तव्यामुळे वाल्मिक कराड यांच्या समर्थकांमध्ये एक वेगळा उत्साह संचारला असल्याचं बोललं जातंय.
त्यांच्यासाठी हे विधान म्हणजे मोठा दिलासा आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते धनंजय मुंडे यांनी अत्यंत विचारपूर्वक हे विधान केलंय. हा रिस्क टेकिंग निर्णय असला तरी याचे मोठे फायदे त्यांच्या संघटनेला मिळू शकतात. निवडणुकीच्या धामधुमीत अशा भावनिक मुद्द्यांना झटपट आणि मोठा प्रतिसाद मिळतो. हे विधान निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात गेम चेंजर ठरू शकतं. मंडळी, धनंजय मुंडेंच्या विधानाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.